ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उमळवाड ग्रामसभेत पन्नास टक्के सवलत देण्यास कडाडून विरोध, सवलतीसाठी ठिय्या आंदोलन करणार दानलिंग माने. शासनाच्या वतीनं थकीत पाणीपट्टी व निवासी करामध्ये पन्नास टक्के सवलत देण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय गाव सभेमध्ये मंजूर करून त्याची अंमलबजावणी करण्याची निर्धारित केला आहे. या अनुषंगाने उमळवाड ग्रामपंचायतीच्या वतीनं कोरम अभावी तहकूब झालेली गावसभा आज बुधवारी सतरा रोजी घेण्यात आली. या ग्रामसभेत या निर्णयाला विरोध झाला. तसेच ज्यांनी पूर्ण पाणीपट्टी व घरपट्टी भरली आहे त्यांना सवलत द्यावी अशी मागणी करण्यात आली.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत शासनाकडून प्राप्त झालेल्या परिपत्रकानुसार ग्रामपंचायतीकडील निवासी कर व पाणीपट्टी कर यामध्ये थकीत खातेदारांना पन्नास टक्के सूट देण्याविषयी उमळवाड ग्रामपंचायतीने विशेष ग्रामसभा आयोजित केली होती. अध्यक्षस्थानी सरपंच सौ छाया कर्वे ह्या होत्या. ग्रामपंचायत सदस्य सुहास तिवडे यांनी प्रास्ताविक केलं. ग्रामपंचायत अधिकारी बी एल जाधव यांनी विषयाचं वाचन केलं. तसेच घरपाळा व पाणीपट्टी करामध्ये थकबाकीदारांना पन्नास टक्के सवलत देण्याविषयी चर्चा करीत असताना प्रत्येक वर्षी नियमित घरपाळा व पाणीपट्टी भरणाऱ्या खातेदारांवर अन्याय होईल अशी प्रतिक्रिया काहींनी व्यक्त केली. तर माजी ग्रामपंचायत सदस्य दानलिंग माने यांनी यावेळी थकबाकीदारांना सवलत द्यावी अशी मागणी केली. मात्र पन्नास टक्के सवलतीला उपस्थितांनी तीव्र विरोध दर्शवला. दरम्यान या गावसभेत कन्या विद्यामंदिर शाळा व्यवस्थापन समितीच्या कारभाराबाबत आरोप प्रत्यारोप करण्यात आले व शाळा व्यवस्थापन समिती बदलण्याचा निर्णय झाला. या गावसभेच्या निर्णयाविरोधात दानलिंग माने यांनी ठिय्या आंदोलनाचा इशारा सभेनंतर प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना दिला. या सभेवेळी उपसरपंच अनिता कांबळे या सभेवेळी उपसरपंच अनिता कांबळे, गटनेते विद्याधर कर्वे, ग्रामपंचायत सदस्य अलका कामन्ना, सीमा ठोंबरे, सुहास पाटील, दीपाली तिवडे, अनिल दनाने, मनोज चौगुले, सुप्रिया कांबळे, भक्ती गोटखिंडे, पूनम कोळी, भिकू कांबळे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष इंगळे, कोथळी.
उमळवाड ग्रामपंचायतीने पन्नास टक्के कर सवलत योजना फेटाळून थकबाकीदारांच्यावर अन्याय केला आहे. सर्वसामान्य गरीब थकबाकीदार हे यांचं हातावर पोट असून यांना शासनाच्या नियमाप्रमाणे जी आरप्रमाणे सवलत मिळायला पाहिजे होती. जर ही सवलत न मिळाल्यास आम्ही ग्रामपंचायतसमोर मोठं आंदोलन करू, हे आंदोलन.